नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सततच्या मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती गंभीर. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू असल्याने नद्यांना पुरांचे स्वरूप आलेले आहे. काही ठिकाणी शेतामध्ये तसेच गावांमध्ये देखील पाणी आता शिरकाव करू लागलेले आहे. पन्हाळा तालुक्यातील कोडोलीतल्या चार घरांची पडझड झाली असून त्यांचं साधारणपणे एक लाख ऐंशी हजार रुपये इतक्या रकमेचं नुकसान झालेलं आहे. याबाबत महसूल विभागाने पंचनामा केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. या पावसामुळे काही लोकांच्या घराची देखील पडझड झालेली आहे. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या चार घरांची पडझड झाली असून त्या घरांचा पंचनामा महसूल विभागाच्या वतीने करण्यात आलेला आहे. यामध्ये परिसरातील शंकर परिसा हजारे यांचे घर अंशतः पडले असून त्यांचे साधारणपणे ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झालेलं आहे. कोडोलीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुरेश बाबूराव गोडबोले यांच्या घराचे देखील पडझड झाली असून त्यांचे साधारणपणे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर कोडोलीच्या बाजारपेठेतल्या जुन्या पोलीस स्टेशन जवळ असलेल्या दिनकर गणपती माळी यांच्या घराचे देखील पडझड झाली असून त्यांचे साधारणपणे साठ हजार रुपये इतक्या रकमेचे नुकसान झालेले आहे. तसेच कोडोली इथल्या अंबाबाई गल्ली येथील मारुती बापू वाघमोडे यांच्या देखील घराची पडझड झाली असून त्यांचे साधारणपणे साठ हजार रुपये इतक्या रकमेचं नुकसान झालेलं आहे. अशा प्रकारे कोडोली गावामध्ये चार घरांची पडझड झाली असून त्यांचे मिळून साधारणपणे एक लाख ऐंशी हजार रुपये इतक्या रकमेचे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर पन्हाळा तालुक्यातील आरळे इथल्या भीमराव कट्टी यांच्या घराचे देखील काहीसा भाग कोसळला असून त्यांचाही साधारणपणे चाळीस हजार रुपये इतक्या रकमेचं नुकसान झालेलं आहे. याबाबत कोडोली विभागाच्या मंडल कार्यालयाच्या वतीने पंचनामा करण्यात आला असून याबाबतचा अहवाल शासनाला पाठवण्यात आलेला आहे. अद्याप देखील पावसाची संततधार सुरूच असल्याने अशा प्रकारे कमकुवत झालेल्या घरांच्या बाबतीत तिथे राहणाऱ्या लोकांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.